हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, अं, जसं की मी सांगितलं होतं रुद्रचं आज एक्झिबिशन आहे. त्याला सकाळीच आम्ही सोडलं आहे. त्याला आज दुसरीकडे सोडायचं होतं, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये पेस कमी आहे, त्यामुळे मोठ्या शाळेत सोडायचं होतं. त्यांचीच ब्रँच आहे, मोठी शाळा आहे, तिकडे सोडायचं होतं. तर अं, ती शाळा कुठे आहे ते पण आम्हाला माहीत नाही, तर शोधावं लागणार. त्याचे पप्पा गेले घेऊन आणि मी पण स्वयंपाकाची तयारी तर केलेली आहे. जवळपास स्वयंपाक होतच आला, कारण की आम्ही आम्हाला एक्झिबिशन बघायला जायचं आहे. कसं करणार आहे म्हणजे त्याचंच नाही, सर्वांचंच बघायचं आहे. सगळ्यांचं आहे, ॲक्टिव्हिटीज मस्त मस्त अशा असणार आहेत बघायच्या, कारण की बघायला जायचं आहे. त्यामुळे मग मी पटापट स्वयंपाक आवरला आहे आता. आहे अजून बाकी थोडासा, ते आता पटपट करणार आहे. आणि स्वयंपाक करत करत तयार पण झाली अर्धी निम्मी, आता अर्ध तयार व्हायचं बाकी आहे. <laughs> तर त्याला जायचं आहे. एक एक्साइटमेंट आहे पण की रुद्र कसा बोलेल, आम्हाला भीती वाटते ती बोलेल का नाही, कारण की दुसऱ्या शाळेत होतं ना, त्यामुळे तो त्याला सोडल्या सोडल्या थोडासा रडकुंडीला आला होता की मी ही कुठल्या शाळेत आलो, हरवल्यासारखं त्याला झालं होतं. पण त्याची टीचर भेटली की मग त्याला काही नाही, मस्त वाटतं. बघू तो कसा बोलतोय ना, आम्हाला त्याचं बोललेलं ऐकायचं आहे, कारण की एक एक्साइटमेंट आहे की येईल का नाही. खरं तर ना रुद्रने खूप कमी टाईम पिरियडमध्ये खूप काय काय अचीव केलं आहे, एवढं शक्य नाही होत त्याला. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचं स्कूलकडून सिलेक्शन होतं, हेच खूप आहे आमच्यासाठी खरं तर, कारण की खूप स्मार्ट आहे तो. कारण की मागच्या म्हणजे प्रत्येक एक्झाममध्ये कॉम्पिटिशनमध्ये त्याचा पहिला दुसरा नंबर फिक्स ठरलेलाच असतो. पण त्याच्या शाळेचा दिवस, त्याच्या आयुष्यातला पहिली शा पहिला वर्ग चालू आहे, त्याचा पहिला क्लास, आणि त्यातसुद्धा पाच सात महिने झालेत. त्यात पण दोन तीन महिने सुट्टी होते, दोन तीन महिने शाळा भरली असेल. तेवढ्यामध्ये त्याने जे अचीव केले खरंच म्हणजे मी तर त्याला शाळेच्या जायच्या आधी काही शिकवलंच नव्हतं घरी की ए बी सी डी हे ते, मी तसलं काही शिकवत नव्हते, उगाच डोक्याला ताण लेकराच्या. तर त्यामुळे तो शाळेत गेल्याच्या नंतर सगळं शिकला. आणि त्याला जवळपास त्याचे जे बुक आहेत ना, ते सगळी पुस्तकं त्याची पाठ आहेत, त्याला काही बोलायला लावा येतच असतं त्याला. आणि आम्ही काहीच शिकवत नाही, सर्वांना वाटतं की आम्ही शिकवतो, पण आम्ही आमचं उलटं एवढं लक्ष नसतं त्याच्याकडे. पण त्याचे टीचर त्याच्याकडे खूप लक्ष देतात, खूप चांगले आहेत त्याचे टीचर पण. आणि स्कूलमध्ये खरंच खूप बेस्ट टीचर आहेत. शाळेची फी आहे बरी, पण टीचर खूप बेस्ट आहे, छान शिकवतात. तर आता आम्हाला जायचं आहे, बघू कसं होतं आहे एक्झिबिशन. आणि खूप एक्साइटमेंट आहे, कारण की रुद्र कसं करेल. आणि प्रत्येक आईवडिलांना असतेच बरं का आपल्या मुलाची की बोलेल का नाही. आम्हाला भीती वाटते की तो बोलेल का नाही, ह्याचं तर बोलतोय बरोबर, पण तिथे जाऊन आता एवढं इंग्लिशमध्ये बोलायचं, फाडफाड इंग्लिश बोलायचं, जमेल का नाही भीती वाटते. नवीन आहे, जर ही शाळा असती तर तो बोलला असता, पण नवीन शाळा आहे तरी पण बघू. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत बघा रुद्र बोलतोय का नाही ते, कसा बोलतोय ते पण आपण बघूयात सगळेजण.
तर आम्ही इथं आलो होतो एक्झिबिशनच्या तिथं, एंट्री केली होती. तर इथं व्हिडिओ वगैरे काढायला परमिशन होती, पण अ, इतका गोंधळ होता. पण मला ह्या मुलांचं कौतुक कर वाटतंय खरंच, कारण की मुलं इतकं कॉन्फिडंटली इंग्लिश बोलत होती ना की आपल्याला समजण्यापलीकडचं होतं खरं तर. आपल्याला तर चौथीपर्यंत जाऊस तर ए बी सी डीसुद्धा येत नव्हती, पण ही मुलं इतकं जास्त बोलतायत, ह्यांना प्रत्येक गोष्टीला काय म्हणतात ते सुद्धा माहीत आहे. आणि इथं बघा fats, proteins, minerals, vitamins, carbohydrate वगैरे खूप काय काय होतं शिकण्यासारखं. खरंच मोठ्या माणसांना शिकण्यासारख्या खूप गोष्टी होत्या की काय केल्यानंतर काय होतंय. आणि हे महत्त्वाचं बघा की सायन्स केल्यानंतर आपल्याला काय काय कोर्स, कोणता कोणता कोर्स करता येतोय, कोणता जॉब करता येतोय, ह्याचं इथं त्यांनी पूर्ण आपल्याला दाखवलेलं आहे. कॉमर्स, आर्ट्स दोन्ही दाखवलं होतं, पण मी फक्त सायन्सचं घेतलं. हां. <laughs> Good good job Rudra. मशाल चौक,
तीन बत्ती.
तीन बत्ती, हा.
हम्म. China market.
China market. अजून आणि हे कोणतं?
सी फेस.
हे जेटी ना? ये
नहीं.
ये क्या बोला?
Which is this location?
इधर से लाइट से इधर क्या किल्ला
हा ब्रिज नहीं.
ब्रिज कुठे आहे? बोट कोण आहे? हम्म.
दमन मॉडेल.
देखो दमनचा थोडक्यात लुक आहे म्हणायचं आहे ना.
Face.
Daman road, Beach, हा ही बीच आहे, हा बीच आहे.
Beach beach. हे जेटी. हा.
हे दमनचे रोड आहेत ना, हे
ही नदी.
नदी, हा हा ब्रिज आहे, ते आपण जातो तो ब्रिज.
हा तो ब्रिज.
किल्ला.
किल्ला, किल्ल्याला तर डोर पण केलाय छोटासा. दमन सिटी मॉडेल, पूर्ण दमन सिटी ह्यांनी इथं हे केली आहे.
लाईट हाऊस.
तर हे सगळं आर्ट होतं जे की लेटेस्ट पूर्ण दमनचं ह्यांनी थोडक्यात दाखवलेलं आहे. आणि फक्त दमन नाही तर महाराष्ट्रात भरपूर सगळ्या स्टेटमधला, आता ह्या स्कूलमध्ये काही फक्त दमनची मुलं नाहीत कोणी, बघा इथं शिवाजी महाराजांचे सुद्धा इथं ड्रॉइंग आहे, श्री गुरुदेव दत्तांचं सुद्धा आहे. सगळे म्हणजे आपल्या इकडचे महाराष्ट्रातले आहेत. जे आता मुलं महाराष्ट्रातून आहेत त्यांनी आपलं कल्चर सांभाळून आपल्या इकडच्या काही गोष्टी आहेत त्या जशाच्या तशा इथंसुद्धा ठेवलेल्या आहेत आणि ते तसं केलेलं आहे. तर इथं बघा प्रत्येक कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये कसं लग्न लागतं ते ह्यांनी दाखवलं. हे कोपऱ्यात आहे ते महाराष्ट्राचं आहे. तर हे जे महाराष्ट्राचे कल्चर आहे जसं की लुगडं आणि लोकांना धोतर वगैरे तसं त्यांनी ड्रॉइंग केलं आहे, पण तसं आता लागत नाही, आताची लोकं खूप पुढारलेली आहेत. तर खूप छान होतं हे आणि बघण्यासारखं तर खूप होतं. तर बघू शकता इथे काही नाही असं नाही, प्रत्येक लहान मुलांनी सगळ्यांनी मिळून ही ड्रॉइंग वगैरे काढलेली आहेत. श्रीकृष्ण आहेत बघा इकडे. त्यानंतर इथं पूर्ण फुल स्टॅच्यू ऑफ युनिटीच इथं यांनी ड्रॉ केले की काहीच गरज नाही आपल्याला आता बडोद्याला जायची, इथंच स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसते बघा, जय बजरंगबली वगैरे. इथं पूर्ण स्टॅच्यू ऑफ युनिटी त्यांनी इथं ड्रॉ केलेली आहे. थोडक्यात बघण्यासाठी काही गरज नाही आता कुठं जायची, इथं बसूनसुद्धा बघू शकतोय. तर मानलं पाहिजे या मुलांना, खूप छान अशा क्रिएटिव्हिटी त्यांनी केलेल्या होत्या. एवढं करणं म्हणजे खूप लागतं त्याला. त्यानंतर बघा बघण्यासारखं खूप होतं आणि शूट करण्यासारखं पण खूप होतं, पण मी एवढं काही शूट केलं नव्हतं, थोडंफार केलं. आणि जाताना मला फीडबॅक द्यायला सांगितला होता की कसं वाटलं तुम्हाला एक्झिबिशन बघून कसं वाटलं, तर ह्यांनी हे देत होते. तसं तर आम्हाला खूप आवडलं होतं, त्यामुळे मग मी ह्यांनाच फीडबॅक द्यायला सांगितला. तर ह्यांनी इथं फीडबॅक दिलेला आहे. आता कसं वाटलं बोला, कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि असं वाटतं
जोरात असं कसं?
खूप छान वाटलं असं.
आणि रुद्राचं कसं होतं सगळ्यात जास्त आम्ही आलो तर होतो फक्त रुद्राचं बघण्यासाठी, कारण की आम्हाला दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांचं कसं स्वतःच्या मुलाचं बघण्याचा जो इंटरेस्ट आहे ना, तसं तर सगळीच पोरं खूप, आणि लहान मुलांचं जास्त छान वाटत होतं मोठ्यांपेक्षा, कारण मोठ्यांना काय पाठ केलेलं असतं येतं, पण लहान मुलं बोलणं अवघड असतं.
रुद्राचा परफॉर्मन्स खूप छान होतो.
ह्याची टी- रुद्राची टीचर तर लय कौतुक करत होती ना की त्याच्यासोबत जो मुलगा होता ना तो रडायला लागला आल्यापासून, आणि सगळा त्याचा जो पार्ट होता तो रुद्रने एकट्याने हँडल केला असं टीचर सांगत होत्या. खूप वेळ त्याने एकट्याने हँडल केला. नंतर त्या मुलाला आत्ता त्याला थोडं समजावलं आणि मग आत्ता तो थोडासा बोलायला लागला. टीचर लय कौतुक करत होत्या रुद्राचं.
स्कूल गेलं.
हे स्कूल आहे, हे मोठ्या मुलांचं स्कूल आहे, त्याचं स्कूल वेगळं होतं, त्यामुळे पहिल्यांदा तो थोडा आल्या आल्या पप्पांसोबत रडायला लागला, कारण की त्याला थोडंसं भी भीती वाटत होती. नवीन स्कूल आहे ना, म्हणजे त्यांचं स्कूल आहे पण मोठं स्कूल आहे दुसऱ्या मोठ्या मुलांचं, नर्सरीचं वगैरे तिकडे आतमध्ये दमनमध्येच आहे, हे दूर आहे थोडं. पण आल्यानंतर तो टीचर दिसली की मग काय नाही, मग त्याला कॉन्फिडन्स येतो. मस्त बोलत होता पण रुद्र ना पप्पा. <laughs> तसं तर सगळ्याच मुलांनी मस्त, आणि महाराष्ट्रातलं पण सगळं बरंच काय, शिवाजी महाराजांचं वगैरे बरंच काय काय होतं महाराष्ट्रातलं. आपलं इकडचं तर होतंच पण तिकडचं पण होतं. तर आता आम्ही चाललोय घरी. हे आहे रुद्राचं स्कूल. खूप पॅरेंट्स आले होते, खूप भरपूर. तर बघा फायनली अजून एक टार्गेट पूर्ण झालेलं आहे आणि हे सुद्धा माझ्यासाठी चॅलेंज होतं. पण ह्याचं मी स्टिचिंग करताना व्हिडिओज घेतला नाही, कारण की आज एक्झिबिशनमुळे रुद्राच्या पूर्ण दिवस माझा घाईमध्ये गेला आणि इतका कंटाळा. सकाळी पण खूप लवकर उठावं लागलं होतं, रोजचं टाईम असतो आठचा, पण आज खूप लवकर उठावं लागलं होतं एक्झिबिशनमुळे आणि तो आलासुद्धा लेट होता. त्यामुळे मग आल्यानंतर जेवण केलं आणि लगेच ते त्याचे पप्पा गेले, मी लगेच कामाला लागले होते. तर आजचा ब्लाऊजसुद्धा चॅलेंजिंग होता माझ्यासाठी, कारण की मी जसं की माझ्यासाठी प्रत्येक ब्लाऊजच चॅलेंजिंग आहे, कारण की मी सिम्पल ब्लाऊज आधी शिवत होते, पण आता मी अगदी चांगले जसं की डिझाईनचे वगैरे वेगवेगळे ब्लाऊज ट्राय करण्याचा प्रयत्न करते आणि नवीन नवीन शिकायला मला नेहमीच आवडतं, नवीन काहीतरी. आणि अजून एक विशेष म्हणजे ना, मला बाकीचं काम करायचं म्हटलं इतका कंटाळा येतो, पण स्टिचिंग करायचं म्हटलं ना की बिलकुल पण कंटाळा येत नाही. मला तासन तास बसवलं ना मशीनवर तरी पण मी बसेल, काय माहीत कसं काय. आणि भांडी वगैरे असलं धुवायचं म्हटलं ना मला लय कंटाळा येतो, नको वाटतं असली बायकांची कामं करायला, पण ते सुद्धा आपल्यालाच करावं लागतं. तर काय चॅलेंज होतं ह्या ब्लाऊजमध्ये सांगते. तर ही ब्लाऊज ना जी की आता ट्रेंडिंगला पप बाही आहे ब्ला बघा अशी पप बाही आहे जी की वरती असा पप आणि खाली एकदम स्ट्रेट अशी स्लीव्ज राहते. अशी मला आज आजच्या कस्टमरने सांगितलेलं शिवायला. आणि पाठीमागे बघा असा थोडासा गोल, म्हणजे थोडं पाठीमागे हुक आहे, तिथे तिथे हुक लावलाय, तिथं अशी गोल अशी मी डिझाईन केलेली आहे, कारण की त्यांना थोडं खुला पार्ट ठेवायचा होता, पूर्ण पण इथं पूर्णपर्यंत हुक नको होते, त्यांना थोडं खुलं पाहिजे होतं. मग मी इथं थोडीशी अशी जसं की पाण्याचा थेंब टाईप असतं ना, अंडा शे अंडाकृती शेप, तशी मी ह्याला डिझाईन केलेली आहे. आणि वरती तर त्यांनी बटन लावायला सांगितलं होतं, पण बटन काही मला खास वाटतच नव्हतं. मग मी तर नॉट लावलं, म्हटलं नॉटने जास्त छान लुक येईल. आणि पूर्ण बोटने गळा आहे, बघू शकता पूर्ण बोटने आहे, पाठीमागं आणि पुढे दोन्ही साईडला बोटनेक आहे. आणि विथ येता कपसुद्धा आहेत, बघू शकता कपसुद्धा टाकायचे होते, पण कस्टमरने आधीच्या जुन्या ब्लाऊजचे कस्ट कप मला दिले होते, त्यामुळे ते कप ना चेपलेले आहेत, त्यामुळे इतके व्यवस्थित लागले गेले नाही मला असं वाटतंय. पण ज्याची त्याची मर्जी, आपण काही सांगू नाही शकत. जुने कप शक्यतो नेक्स्ट टाईम वापरताना ते थोडंसं गडबडतातच आणि आधीच ते थोडेसे कोंबडीत खराब झालेले असतात. जसं की आपल्याला वाटतं बरोबर आहे, पण त्याचा जो शेप असतो, ते त्याचा कडकनेस असतो ना, तो कडकपणा पूर्ण सॉफ्ट झालेला असतो वेअर केल्यामुळे किंवा धुतल्यामुळे. त्यामुळे शक्यतो नेक्स्ट टाईम कप ना नवीनच वापरावेत. मला तर कपचं नॉलेज नव्हतं, पण आता पहिल्यांदा मी तो शिवला, त्याच्यानंतर हा शिवला. त्याला मी माझे नवीन कप आणले होते, ते कप लावणं लावताना आणि हे कप लावताना मला जो काय अनुभव आला ते मी तुम्हाला सांगते. बाकी मला ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं. आत्तापर्यंत फक्त दोनच ब्लाऊज मी कपचे शिवलेत, हा एक आणि तो त्या दिवशीचा एक. त्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही सर्वांनी खूप जास्त मला प्रतिसाद दिला होता चांगला. तर असा आहे प्रिन्स कट आहे पुढच्या साईडनं. आणि तुमच्यातल्या खूप जणांना वाटतं बरं का की बिना क्लास करता कसं काही शिवू शकते, तर तुमच्या कमेंट साहजिक आहे, तुम्हाला प्रश्न पडणं साहजिक आहे. त्याच्यावरती मी पर्सनल व्हिडिओ बनवणार नाही, बनवणार आहे. पण माझा ब्लाऊज कुठे चुकतोय का मला सांगा. तर बघा, हा जो काकेतला शेप असतो तो पूर्णपणे व्यवस्थित आहे, ठीक आहे. नंतर अजून दुसरं काय ब्लाऊजला लागतं, हा शेप, हा शेपसुद्धा अगदीच व्यवस्थित आहे, बघू शकता. त्यानंतर अजून हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, याचं काही पेपर कटिंग वगैरे माझ्याकडे नाही आहे, मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवरतीच हे कटिंग करत असते. तर तुम्ही प्रिन्स कटचा आकार बघू शकता कसा आहे, किती मस्त असा प्रिन्स कटचा आकार आहे. विथ इकडची जी इकडचा जो फिटिंगचा पॉईंट असतो तो सुद्धा एकदम क्लिअर आहे. आणि दोन्ही काकेतलं तुम्ही बघू शकता, दोन्ही पॉईंट एकदम समोरासमोर आहेत, एकच सुद्धा काकेतला खालीवर होत नाही, दोन्ही सुद्धा काकेमध्ये इथं अगदी व्यवस्थित असं बसलं जातं मुंड्यामध्ये. आणि पुढचं सुद्धा बघा किती छोटी स्लीव्ज आहे, पण इतकी अट्रॅक्टिव्ह आणि मस्त स्लीव्ज आहे ना, खूपच छान आहे. तर मी एक वेअर करून दाखवते की कशी ही स्लीव्ज दिसते. तर इथं थोडंसं ना, इथं माझं इथं मोठं आहे, त्या कस्टमरचं लहान आहे, तर थोडंसं आपल्याला जाणवतं बरं का, पण काही नाही, जे ती कस्टमर थोडी अजून माझ्यापेक्षा लहान आहे. तर ही अशी इथं फुगाबाही आहे, ही घातल्यानंतर इतकं छान दिसते ना, खूप मस्त दिसते. आणि मला तर वाटलंच नव्हतं की ठीक आहे, मला तर वाटलंच नव्हतं मी एवढी छान शिवू शकेन, पण मला बरी झाली असं वाटतंय. आता बघू उद्या कस्टमरनी वेअर केल्यानंतर मला रिव्ह्यू देतील त्या की कसा झाला, त्यानंतर मी सांगेनच की कसा झाला होता. नेक्स्ट टाईम जर मी हे माझ्याकडे अशी बाही आली तर मी त्याचा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, कारण की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येत आहेत स्टिचिंगचे व्हिडिओ बनव वगैरे, पण बघू चालू करणार आहे. स्टिचिंगचे व्हिडिओ बनवताना मग खूप वेळ होतो आहे आणि पहिले मी बनवायचे कारण की एवढं कस्टमरचं काम नसायचं, पण आता ह्या महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कस्टमरचं काम आलेलं आहे, त्यामुळे तर बघू शकता कसला मस्त असा हा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि फिनिशिंगसुद्धा अगदी प्रॉपर असं आहे, कुठेसुद्धा गडबड घोटाळा नाही आहे. तर बघू आता कस्टमरला कसं वाटतंय. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊज मी शिवलेला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आजचा ब्लॉग, शेअर करा आणि चॅनललासुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादामुळे मी इतकी पुढं पुढं जात आहे, याचं मला खूप म्हणजे छान वाटतंय. तर उद्या भेटूयात अजून एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.